फार पूर्वी एक मोठे शहर होते, ज्यावर एका राजाने राज्य केले होते. तो नेहमीप्रमाणे अतिशय सुस्वभावी आणि कर्तव्यदक्ष व न्यायी राजा होता. त्याची राणीही अतिशय धार्मिक, न्यायी आणि प्रेमळ होती. एकदा तो शिकारीला गेला होता. तो शिकारीला निघाला असता तो एका मोठ्या तलावाजवळ आला, ज्याच्या बाजूला त्याला एका ऋषीचा आश्रम दिसला. ते पाहून राजा साहजिकच घोड्यावरून खाली उतरला आणि ऋषींना नमस्कार करायला गेला. ऋषी हवन करत बसले, पण या ठिकाणी राजाचा घोडा जोरात शेजारी पडू लागला. राजाला लक्षात आले की घोडा चिडलेला आहे आणि त्याला जागा आवडत नाही. राजाने हे देखील चिन्हांकित केले की घोडा कसा तरी आरामदायी नाही आणि त्याला वाटले की कदाचित घोड्याला त्रासदायक वास येत असेल किंवा त्याला बरे वाटत नसेल. पण घोडा निश्चितपणे सोयीस्कर नव्हता. घोडा थकला होता आणि या ठिकाणी राहण्याचा त्रास झाला होता. तो वारंवार जागा सोडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बांधण्यात आले. तथापि राजा एक साधा प्राणी ऋषींना ध्यान करताना पाहून हात जोडून न नमस्कार करून त्यांच्यासमोर बसला. राजाने विचार केला की जोपर्यंत ऋषी आपल्या ध्यानातून बाहेर येत नाहीत तोपर्यंत आपण येथून जाऊ शकत नाहीत. राजाला ऋषी महामानव समजले, पण तो एकटाच आहे, एवढ्या घनदाट जंगलात तपश्चर्या करत आहे असे त्याने पाहिले. त्याच्यासोबत कोणतेही शिष्य, साधन किंवा काहीही नव्हते. ऋषींचे डोळे उघडेपर्यंत आपण तिथेच बसावे असा विचार राजा करत राहिला, पण कंटाळा आला आणि आश्रमात भटकला. तथापि त्यांना ऋषीला मदत करणारे एकही सहकारी किंवा सहाय्यक सापडला नाही. एवढ्या मोठ्या आश्रमात ध्यानस्थ ऋषी एकटेच असल्याचे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. याशिवाय त्याने जितके अधिक ठिकाण शोधले तितकेच विशाल आश्रम दिसू लागले. इतर कुठे आहेत? राजाला आश्चर्य वाटले. तेवढ्यात राजाचा घोडा त्याच्या हार्नेसला बांधलेल्या दोरीपासून मुक्त झाला, धावत आला आणि कुत्र्यासारखा तिथल्या वस्तूंचा वास घेऊ लागला. सर्व काही नाही, पण त्याला वेगवेगळ्या आकाराच्या उभ्या उभ्या दगडांचा वास येऊ लागला. आपल्या घोड्याच्या या वागण्याने राजा हैराण झाला. शिवाय घोड्याला तिथल्या सर्व दगडांचा वास येत नव्हता, तर फक्त मोठे मोठे खडे उभे होते. राजा विचार करत राहिला. सहसा राजा नेहमी घोड्याचा लगाम धरतो, परंतु येथे राजा राजाने घोडा सोडला होता. हा घोडा चांगला प्रशिक्षित होता, त्यामुळे काहीतरी असेल असा विचार करत राजा त्याच्याकडे बघत राहिला. घोडा अनेक ठिकाणी थांबला आणि दगडांचा वास घेत राहिला. मग राजा स्वतः त्या दगडांचा वास घेत फिरला, पण त्याला गंध सापडला नाही. असे अनेक उभे दगड शोधण्यासाठी राजा पुढे सरसावला. शेवटी तो मागे वळून आश्रम परिसर परिसरातून परत येऊ लागला. तेवढ्यात राजाने कोणीतरी हसताना ऐकले आणि एकशे आठवा. त्याला आश्चर्य वाटले की एकशे आठवाचा अर्थ काय आहे. राजाने घोड्याला सूचित करण्यासाठी मान वर करताना पाहिले आणि त्याला वास येत असलेले दगड मोजले. राजाला ते एकशे सात असल्याचे आढळले आणि त्याच क्षणी राजाला समजू लागले की आपण दगडात बदलत आहोत. तो एकशे आठवा दगड आहे का असा प्रश्न प त्याला पडला.
त्याने स्वतःकडे पाहिले की तो त्याच्या कमरेपर्यंत दगडात बदलला आणि त्याचे मानवी रूप हळूहळू फक्त दगडात बदलत आहे. त्याला आजूबाजूचे इतर दगड दिसले. ते अंग किंवा चेहरा यासारख्या कोणत्याही मानवी वैशिष्ट्य वैशिष्ट्यांपासून रहित होते. तो देखील अशा दगडात बदलेल की नाही अशी भीती त्याला वाटत होती. तेवढ्यात घोडा राजाजवळ आला आणि त्याने राजाच्या कानाला कान लावले, राजाच्या तोंडाला तोंड लावले, राजाच्या कानाला तोंड लावले. घोडा राजाला चाटू लागला आणि राजाच्या शरीराचे जे भाग घोड्याने चाटले ते दगडात बदलले नाहीत. घोडा मग राजाच्या शरीराचे दगडात बदललेले भाग चाटू लागला, ज्यामुळे राजाला थोडे हलके वाटू लागले. घोडा चाटत राहिला आणि राजाला कान लावला. त्यानंतर घोड्याने आपले दोन्ही कान राजाच्या संपूर्ण शरीरावर घासले आणि सुमारे दोन घटका राजाचे सामान्य मानवी शरीर पूर्ववत झाले. राजा चकित झाला. राजा आश्रमात गेल्यापासून घडलेल्या घटनांबद्दल विचार करू लागला. ऋषी समोर बसला होता. त्याचे शरीर दगडात बदलले होते. त्यापूर्वी त्याने प्रथम एखाद्याला हसताना ऐकले होते आणि नंतर एकशे आठवा होता असे म्हटले होते. त्यानंतर तो कमरेपर्यंत दगडात बदलला होता. त्याच्या घोड्याने त्याचा वास घेतला होता आणि त्याचे कान त्याच्या शरीराला लावले होते. त्यामुळे प्रक्रिया थांबली होती. त्याचे शरीर दगडात बदलले आणि त्याचे सामान्य मानवी शरीर देखील चांगले पुनर्संचयित केले. राजाला काही समजले नाही. काहीतरी संशयास्पद असल्याने त्याला ते ठिकाण सोडावे लागले हे त्याला माहीत होते. तेथे बसलेले ऋषी जिवंत असल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि ते ध्यानस्थ बसले असले तरी त्यांचे दगडात रूपांतर झाले नव्हते. आणि तेव्हाच घोड्याने राजाला त्या ठिकाणाहून दूर ढकलण्यास सुरुवात केली. राजाही धावतच बाहेर आला. त्याला समजले की घोडा त्याच्यापेक्षा काहीतरी अधिक जाणण्यास सक्षम आहे. घोड्याने आश्रम सोडण्याचा प्रयत्न करताच राजाला वाटले की आपण ऋषींना सन्मान म्हणून नमस्कार करावा आणि तेवढ्यात घोड्याने राजाला लाथ मारली. आपल्या राजाला लाथ मारणारा घोडा कधीच शक्य नाही. कुत्र्याप्रमाणेच घोडा हा एक निष्ठावान प्राणी आहे. राजा आश्रमाच्या हद्दीबाहेर पडला आणि मग घोडा हळूवार चालत आला. राजाने मागे वळून पाहिले असता ऋषींच्या जागी एक राक्षस दिसला. लक्षात घ्या की एक राक्षस तेथे कपटी वेशात बसला होता. तो भ्रामक वाईट शक्ती असलेला राक्षस होता आणि जादूटोणा करत असे. राजाला वाटले की याचा अर्थ असा आहे की येथे असलेले एकशे सात दगड हे एकशे सात लोक असावेत जे आधी आश्रमात गेले होते. हे विचार त्याच्या मनात येत असतानाच राजाने आपली राणी घोड्यावर वेगाने येताना पाहिली. राणीसोबत तिचे वडीलही होते. राणीचे वडील म्हणजेच राजाचे सासरे हेही त्यांचे राजगुरूच होते. राणीने आपल्या राजाला प्रेमाने नमस्कार केला. हे राजा, तुझे भाग्य मोठे आहे असे म्हणत राजगुरूंनी राजाला वारंवार आशीर्वाद दिला. त्याने दुसरे काही सांगितले नाही. त्यानंतर राजाचे आई वडील जे त्यांच्या आयुष्यातील वानप्रस्थाश्रम अवस्थेत होते ते दोन घोडे चालवलेल्या रथात आले. आपल्या मुलाला सुरक्षित आणि निरोगी पाहून आनंद झाला. ते म्हणाले, आम्हाला तुमची काळजी वाटली. वानप्रस्थाश्रमाचा एक भाग म्हणून तपश्चर्या करत असताना आम्हाला वाटू लागले की तुम्हाला धोका आहे, तुम्ही संकटात आहात आणि म्हणून आम्ही नामजप करू लागलो. स्वयं भगवानाचे नामा, स्वयं भगवानाचे मंत्रगजर, राम रामभद्राचे मंत्रगजर. आणि त्या क्षणी आम्हाला कळले की तुमची पत्नीसुद्धा म्हणजे आमची सूनही असाच जप करत होती. मग आम्ही डोंगराच्या माथ्यावरून पाहिले की तुझी बायको आणि सासरेही पायथ्याशी आले आहेत. राजाचे वडील उच्च आध्यात्मिक अधिकार असलेले मनुष्य होते. तो वेगाने आश्रमाच्या दिशेने निघाला. ज्या क्षणी राजाचे वडील रथातून खाली उतरले त्या क्षणी ऋषी वास्तविक राक्षस घाबरले. राजाच्या वडिलांनी हातात धरलेले पाणी राक्षसावर शिंपडले, त्यामुळे त्याचे दगडात रूपांतर झाले. राजा मग घडलेल्या सर्व गोष्टींचा विचार करू लागला. राजाच्या वडिलांनी राजाला सांगितले की वेशातील ऋषी खरे तर कालदुष्ट नावाचा राक्षस होता. तो त्यांच्या राज्याचा शत्रू होता. त्याने वाईट मार्गाने काही शक्ती प्राप्त केल्या होत्या. फक्त तुम्हाला जाळ्यात आणण्यासाठी त्याने हे आश्रमस्थान उभे केले होते आणि तुम्ही येण्याची वाट पाहत होते. यावर राजाने विचारले की तो कसा टिकला आणि दगडात बदलला नाही? त्याच्या वडिलांनी उत्तर दिले, तू नास्तिक होतास, पण आम्ही त्रिविक्रमाची पूजा केली. आम्ही त्यांचा मंत्रगजर जपत आलो आहोत, करत आहोत आणि करत राहू. आपण नेहमी त्याच्या नामाचा जप करत असतो, पण तुम्ही ते कधीच केले नाही, तर तुमच्यावर राक्षसाचा प्रभाव पडला. पण त्याच वेळी लक्षात ठेवा, राजाने आपल्या वडिलांना अडवले आणि म्हटले, हे सर्व बाजूला ठेवा आणि प्रथम मला उत्तर द्या, घोड्यात इतकी शक्ती आ कशी आली? राजाच्या वडिलांनी उत्तर दिले, त्यामाग त्यामागे एकच कारण होते. तुमचा लाडका घोडा असला तरी त्याची सर्व काळजी घेणारी तुमची पत्नी राणी होती. मात्र ती मंत्रगजराचा सतत जप करत असते. घोड्याची स्वच्छता करताना, अंघोळ करताना आणि त्याचे औक्षण करतानाही तिने त्याचा जप केला. राजाचे खास घोड्याला दिवसातून दोनदा सकाळी आणि संध्याकाळी औक्षण अर्पण केले जात असे. राणी हे सर्व करत असताना घोड्याने मंत्रगजर ऐकले. घोड्याला उच्चार करता येत नसला तरी त्याने मंत्रगजर ऐकले. मंत्रगजरात असे सामर्थ्य आहे की तो घोड्याचे शरीर, त्याची बुद्धी, त्याचे मन, त्याचे अंतःकरण या सर्वात व्यापून त्याचे कार्य करतो आणि म्हणूनच घोड्याला पवित्र काय आणि अपवित्र काय यातील फरक समजू शकतो. त्याच्या जन्मापासून प्रथम तुझी आई आणि नंतर तुझ्या राणीने म्हणजे तुझ्या पत्नीने मंत्रगजर ऐकवले. मंत्रगजराच्या मंत्रोच्चारात घोड्याचा जन्म आमच्या तबेल्यात झाला आणि म्हणून त्याला ही शक्ती प्राप्त झाली. तेव्हा राजगुरूंनी विचारले, हे राजा, आता काही मजा बघायची आहे का? राजा ह्या त्यांचे जावई असल्याने राजगुरू तोपर्यंत शांतपणे बाजूला उभे होते. राजगुरू पुढे सरसावले, घोड्याचा लगाम हातात घेतला आणि राजाच्या वडिलांच्या हवाली केला. तेव्हा तो म्हणाला, हे राजा, तुझे वडील आणि आई काय करू शकतात ते पहा. त्यांचे संपूर्ण आयुष्य आणि गेली बारा वर्षे त्यांनी रात्रीची चार तासांची झोप वगळता मंत्रगजराचा सतत सतत जप केला. एवढा काळ त्यांनी केवळ त्रिविक्र विक्रम नामाचा जप केला आणि त्याचे ध्यान केले. काय होते ते पहा. राजाची आई आणि वडील घोड्याला घेऊन आश्रमात पुन्हा दाखल झाले. घोडा उभा असलेल्या प्रत्येक दगडाजवळ गेला आणि त्याला चाटत चाटला. घोड्याने जसा दगड चाटला तसा त्यातून एक माणूस निघाला. घोड्याने दुसरा दगड चाटल्यानंतर त्यातून दुसरा माणूस निघाला. घोड्याला थकवा जाणवला. तिसरा माणूस आल्यानंतर घोडा दमला आणि त्याला बसायचे होते, पण घोडा कधीच बसत नाही. जेव्हा घोडा बसतो तेव्हा तो आजारी मानला जातो आणि त्याला टप्प्याटप्प्याने बाहेर काढले जाते. त्यामुळे राजाला हे भयंकर वाटले, म्हणून त्याने घोड्याला आधार दिला आणि त्याला उभे केले. आता जुना राजा पुढे सरसावला. तो त्याची पत्नी आणि राजाची आई, रा राजाची सासरे यांच्यासह एकशे सात उभा असलेल्या दगडाजवळ गेला. त्यांनी मंत्र गजराचा जप केला नाही. हे वाक्य नीट समजून घ्या. त्यांनी त्रिविक्रम नामाचा जप केला नाही. त्यांनी फक्त प्रत्येक दगडाला मनापासून स्पर्श केला आणि त्रि त्रिविक्रमाचे रूप त्यांच्या उघड्या डोळ्यासमोर आणले. त्यांच्या स्पर्शाने प्रत्येक दगडातून एक माणूस निघाला. ही ती एकशे सात माणसे होती जी राजाप्रमाणे शिकार खेळण्यासाठी त्या भागात आली होती. तुम्ही एकशे आठवा बळी ठरणार होता. हे राजा, हे नीट समजून घे. पण तू का जगलास? तुझ्या घोड्यामुळे तू वाचलास. तुमच्या घोड्याला ही शक्ती कशी मिळाली? तुझी पत्नी, तुझी आई आणि तुझ्या वडिलांनी त्याच्यावर स्वार होता ना? मंत्र गजराचा जप केल्यामुळे त्याला ही शक्ती प्राप्त झाली. तथापि तू मनुष्य जन्माला आलास. जरी तू सुशिक्षित असलास, तू संपन्न असलास, तू स्वतः राजा असलास, तरी तुझ्याकडे ही शक्ती अजिबात नाही. जर तुम्ही स्वतःचे रक्षण करू शकत नसाल तर तुम्ही प्रजेचे, लोकांचे रक्षण कसे कराल? आणि मग त्या क्षणी स्वतः राजाने आयुष्यात प्रथमच स्वयं भगवानाचे नाम घेतले. ओम ति त्रिविक्राय नमः मंत्र गजराचा जप केला. त्यावेळी राजाच्या पत्नीने त्याला सांगितले, प्रथम तुझ्या आईला, नंतर तुझ्या वडिलांना, नंतर तुझ्या गुरूंना नमस्कार कर आणि त्यानंतर नामस्मरणाचे मंत्र गजर सुरू कर. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव. मातृदेव भव, पितृदेव, आचार्यदेव भव म्हणजे आई, वडील आणि गुरु यांना पूज्य केले पाहिजे आणि समान देवाची के आणि समान देवाची सेवा केली पाहिजे, हा आदेश आहे. नमस्कार करताना राजाने त्यांना नमस्कार केला आणि त्यानंतर एक महत्त्वाची घटना घडली. ज्या क्षणी राजाने मंत्रगजर सुरू केले त्या क्षणी स्वर्गातून एक आवाज आला. त्यांनी राजाला आज्ञा केली, थांब, मंत्रगजर करू नको. तुम्ही अक्षम्य चूक करत आहात. आवाज काय म्हणाला? तुम्ही अक्षम्य चूक करत आहात. तुम्ही मूर्खासारखे वागत आहात. आणखी पाप करू नका. राजाने मंत्रगजर म्हणण्याचा प्रयत्न केला तेव्हा आवाज प्रकट झाला. मग ते राक्षसाचे होते की देवाचे होते? वरवर पाहता आवाज राक्षसाचा दिसत असला तरी तो पवित्र वाटत होता.
मात्र राजाचे आई वडील हात जोडून उभे राहिले. तेव्हा आवाज पवित्र असायला हवा होता. तेव्हा राजाने हात जोडून विचारले, तुम्ही कोण आहात हे मला माहीत नाही. निसंशय तू पवित्र आहेस. माझी चूक काय ते सांगू शकाल का? हे राजा, तुझा खरा गुरु राजगुरू नसून घोडा आहे. या घोड्याने तुला काय दिले नाही? त्याने तुला नाम दिले. त्याने आपल्या कानाने ऐकलेले नाम तुझ्या शरीरात सोडले. लक्षात ठेवा, हा नामा तुम्हाला कोणी दिला? हा गजर तुम्हाला कोणी दिला? या घोड्याने ते दिले. हे घोड्याच्या शक्तीमुळे होते. तुम्ही योग्य मार्गावर आलात हे तुमच्या पाठीशी आहे. तू त्याला नमन केल्याशिवाय मी तुझा मंत्र गजर स्वीकारणार नाही. आधी घोड्याला अंबडण्य म्हणा आणि मग माझा मंत्रगजर सुरू करा. त्या भावनेने राजाने घोड्यापुढे नतमस्तक होऊन त्याला अंबडण्य म्हटले आणि मग मंत्रगजराने सुरुवात केली. तोपर्यंत आश्रमात एकही झाड किंवा फूल नव्हते हे राजाला कळले नव्हते. तेव्हा त्याच्या वडिलांनी हे राजाच्या लक्षात आणून दिले आणि एका क्षणात झाडे भरपूर वाढली, सुगंधी फुले उमलली, गोड फळे पिकली आणि संपूर्ण परिसर फुलला. त्यानंतर राजा राणीसह त्याच्या राजधानीत परतला आणि त्याने शंभर वर्षे आनंदाने राज्य केले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.